सुरुवात करूयात आपण. तर जेली हा जॅमच्या पद्धतीने तयार होणारा पदार्थ आहे. ह्याच्यासाठी मात्र पेक्टिन अत्यावश्यक आहे. पेक्टिन नसेल तर जेली बनू शकत नाही. कारण याचं टेक्निक काय आहे, हे पेक्टिन स्वरूपाचे धागे तयार होतात उभे आडवे. हे पेक्टिनचे धागे आहेत आणि याच्या आतमध्ये साखरेचे आणि हा जो काही रस आपण काढलाय नितळ रस, तर त्याचे कण बसतात. साखर आणि फळांचे कण आणि याने असं जेली बनत असते की जी जेली आपल्याला चाकूने कापता येते, ती त्या भांड्याचा आकार धारण करते, पारदर्शक असते, चिकट असत नाही, सहज ब्रेडवरती पसरवता येते. असे गुण असणारी जी काही उत्तम प्रतीची जेली आहे तर ती पेक्टिन स्वरूपातील धागे बनणे आणि त्याच्यामध्ये उभ्या आडव्या धाग्याच्या मध्ये साखरेचे आणि फळांचे कण बसणे ही त्याची थिअरी आहे. तर आता ही जेली आपण भरपूर पेक्टिन असणाऱ्या फळापासून बनवू शकतो. विशेषतः त्याच्यामध्ये पेरू, कवठ ही दोन प्रसिद्ध फळं आहेत, त्यापासून जेली बनवली जाते. तर आता व्याख्या, धागेविरहित स्वच्छ रसामध्ये, फळाच्या धागेविरहित स्वच्छ रसामध्ये योग्य प्रमाणात साखर आणि सायट्रिक आम्ल मिसळून उष्णता दिल्यानंतर जो घट्ट पदार्थ तयार होतो त्याला जेली म्हणतात. पुन्हा एकदा सांगतो, फळाच्या स्वच्छ धागेविरहित रसामध्ये योग्य प्रमाणात साखर व आम्ल मिसळून उष्णता दिल्यानंतर जो घट्ट पदार्थ बनतो त्याला जेली असं म्हणतात. आता या जेलीचे घटक बघितले आपण तर याच्यामध्ये पासष्ट टक्के साखर असते. सर्व जनरल कंटेंट बरं का, पासष्ट टक्के साखर असते, पाणी अडतीस टक्के असतं, पेक्टिनचं प्रमाण एक टक्के असतं आणि आम्ल एक टक्के असतं.
आता ही जी पद्धती आपण बघूया, जेली कशी बनवायची. तर पहिलं सांगितलं ते फळांची निवड. तर कवट किंवा पेरूची फळं अति पिकलेली नको, योग्य पक्वतेची फळं निवडायची. त्यानंतर तयारी, तर ती फळं व्यवस्थित धुवून घ्यायची. कवट असेल तर बाहेरचं जे काही कठीण आवरण आहे ते फोडून घ्यायचं. त्यानंतर अर्क काढणे, हे घेतलेलं जे काय फळ आहे ते फोडून घेतलं की त्याचा जो काही गर तयार झालाय तो गर किंवा त्या फोडी, पेरू असेल तर फोडी करून घ्यायला पाहिजे. अर्धचंद्राकार असतील, उभ्या आडव्या असतील, लहान फोडी असतील तर त्या भांड्यामध्ये घालायची आणि ह्या सगळ्या फोडी बुडतील एवढं पाणी घालायचं. लक्षात येईल? कारण आपण जेव्हा उष्णता देतो त्यावेळेला ह्या गरामध्ये जो पेक्टिन अर्क आहे तो त्यात उतरणार आहे पाण्याच्या माध्यमातून उकळून. ही टेक्निक आहे. म्हणजे कवटाची फळं घेतली, फोडून घेतलं, आतमध्ये जो काही कठीण गर निघतो तो गर भांड्यात घ्यायचा किंवा पेरू घेणे तुकडे केले की तुकडे त्या भांड्यामध्ये टाकायचे, ते तुकडे बुडतील एवढं पाणी त्यात घालायचं. लक्षात येईल? अशा पद्धतीनं हे तयार झालं. ह्याला उष्णतेला सुरुवात करायची, उष्णतेला सुरुवात करायची. उष्णतेने तो पदार्थ उकळेल. त्यानंतर तो अर्क स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे मसली कापडामध्ये गाळून घ्यायचा आणि गाळलेला अर्क खाली आपण घेऊन मग त्याच्यामध्ये किती पेक्टिन आहे चाचणी करायची. पेक्टिन किती चाचणी करायची. पेक्टिन चाचणी करण्याच्या दोन पद्धती आहेत, जेल मीटर चाचणी आणि अल्कोहोल चाचणी. सेपरेट टिपायला विचारतो कदाचित अल्कोहोल चाचणी, तर दोन्ही मी सांगतो मला. तर जेल मीटर म्हणजे असं एक उपकरण असतं, त्याच्यावरती मार्किंग असतं. तो अर्क आहे तो अर्कात ओतायचा, तेव्हा एक बोटीकडे करायचं आणि हे सोडायचं, एक मिनिट घड्याळ लावायचं. ह्यातून जेवढा जलद उतरेल ते खाली तेवढं त्यात पेक्टिन कमी असं समजायचं, जेवढं हळूहळू उतरेल तेवढं पेक्टिन भरपूर समजायचं. एक सर्वसाधारण पद्धत आहे. त्यानंतर दुसरी जी काय अल्कोहोल चाचणी आहे त्याच्यामध्ये चमच्यामध्ये किंवा प्लेटमध्ये अल्कोहोल घ्यायचं, अल्कोहोल घ्यायचं आणि ह्यातला एक दोन तीन थेंब टाकायचा. ह्याच्यापासून जर एकच असा गोळा तयार झाला तर भरपूर पेक्टिन समजायचं. दोन ते तीन गोळे तयार झाले लहान लहान तर मध्यम समजायचं. आणि फक्त तवंग तयार झाला, तेल टाकल्यानंतर पाण्यात कसं होतं तसा, तर पेक्टिन कमी आहे समजायचं. हे कमी पेक्टिनचं वापरायचं नाही किंवा त्याच्यातून बाहेरून पेक्टिन आपलं मिसळतो, पेक्टिन भुकटी मिळते मार्केटला, ते मिसळायचं. हे दोन पर्याय आहेत. लक्षात आलं? तर अशा पद्धतीनं अर्क काढून घेतला, त्याची चाचणी घेतली, त्यानंतर मग घटक प्रमाण ठरवायचं. जर भरपूर पेक्टिन असेल तर एक किलो अर्कासाठी तीन सातशे पन्नास ग्राम साखर टाकायची. मध्यम पेक्टिन असेल तर एक किलोला अर्धा किलो टाकायची साखर. साखर जास्त झाली तरी सुद्धा नंतर जेली सेट होत नाही, लक्षात ठेवा. तेव्हा साखर प्रमाण महत्वाचं आहे. हाय पेक्टिनला सातशे पन्नास ग्रॅम एका किलोला, मध्यम पेक्टिनला मीडियमला एक किलो अर्कासाठी पाचशे ग्रॅम आणि लो पेक्टिनला वापरायचं आणि वापरणार असाल तर बाहेरून पेक्टिन भुकटी त्यात मिसळायची आणि मग त्यात साखर घालायची, टेस्ट घेऊन किती किती पेक्टिन तयार झालं, लक्षात येईल. तर असं हे साखर त्यात मिसळायची, त्या उष्णतेला सुरुवात करायची. त्यानंतर आम्ल एक टक्के द्यायचं. उष्ण दोन टप्प्यात आहे बघा. तिथं उष्णता आपण जी देतो अर्क काढण्यासाठी ती उष्णता वेगळी आहे, अर्क काढून घेतला. त्यानंतर सगळं घटक प्रमाण निश्चित केले, परत उष्णता द्यायला सुरुवात केली. आता ह्यात आपण उष्णता काय करणार, त्यात जादा असणारे जे काही पाणी ते कमी करणार आणि मग अंतिम चाचणी घ्यायची. अंतिम चाचणी घ्यायची कालसारखीच पद्धत. कुठली कुठली चाचणी, एक तारी पाक्याची चाचणी किंवा प्लेट चाचणी. आपण गोळी टाकली त्या पाण्यामध्ये तर एकच गोळा तयार झाला तर जेली तयार ओळखायचं. किंवा तापमान चाचणी, एकशे दोन अंश डिग्री सेंटीग्रेड तापमान झालं तर ओळखायचं तयार झाले. किंवा जो काही डिग्री ब्रिक्स मीटर येतो तर तो अडुसष्ट डिग्री ब्रिक्स आला की ओळखायचं जेली तयार झालं. हे अंतिम चाचणी परत एकदा करतो, काल काही मंडळी नव्हता तुमच्यापैकी. अंतिम चाचणी कशी घ्यायची, म्हणजे उष्णतेनं कधी बंद करायचं हे स्किलचं काम आहे. अंतिम चाचणी एंड पॉईंट म्हणतो इंग्लिशमध्ये याला. तर याला तापमान एकशे दोन डिग्री सेंटीग्रेड तापमान आलं, म्हणजे असं भांडण काल सांगितलं होतं, थर्मोमीटर ठेवलं आपण, हे एकशे दोन मीटर एकशे दोन डिग्री सेंटीग्रेड आलं ओळखायचं की जेली तयार, पहिलं. दुसरं प्ले प्लेट चाचणी, म्हणजे बशीमध्ये जेली घ्यायची, पाणी घ्यायचं, सॉरी पाणी ह्याच्यात ह्यात जेलीचा थेंब टाकायचा, तो आहे तसा राहिला ओळखायचं जेली तयार. किंवा पडताना एक धारेसारखा पाक वाटा तरी चालतं, तेही समजतं. त्यानंतर तिसरं वजन चाचणी, साखरेच्या दीडपट झालं तर ओळखायचं तयार झालं. आणि चौथं ब्रिक्स मीटर चाचणी, ब्रिक्स मीटर, तर ब्रिक्स मीटर अडुसष्ट डिग्री ब्रिक्स आलं ओळखायचं की जेली तयार झाली. ठीक आहे, समजेल की तयार झालेली जेली तयार होत असताना वरती फेस होतो साखरेचा मळीचा, तो काढून टाकायचा. तो काढून नाही टाकला तर काही दोष तयार होतो, पुढे बघणार होतो म्हणजे कसं जेली तयार होते, गढूळ जेली तयार होते. त्यानंतर ते बाटल्यामध्ये भरायचं. शक्यतो कमीत कमी उंचीवरून जी गरम जेली ओतायची, जास्त उंचीवर की एवढ्या दरम्यानच्या काळामध्ये हवा ते मिसळते आणि नंतर मग जेलीचा रंग बदलतो. अशा पद्धतीनं ह्या बरण्या भरायच्या.
अशा बंद गळ्याच्या भरण्या कमीत कमी उंची, वरती मेन मेणाचा थर टाकायचा, झाकण लावायचं, लेबल लावायचं आणि साठवण करायची. त्याला पुन्हा फ्रीज ठेवायची गरज नाही. समजतंय? पुन्हा एकदा सांगतो, फळांची निवड दर्जेदार योग्य पक्वतेची फळं निवडायची, अधिक कच्ची अधिक पक्व फळं निवडायची नाही. पेरू किंवा कवटापासून बनवतो आपण. करवंदापासून जेली खूप चांगल्या पद्धतीने बनते. त्यानंतर त्यानंतर बेलफळापासूनही बनते. तयारीचा भाग म्हणून अनावश्यक काढून टाकायचा, त्याच्यात फळं धुवून घ्यायची, फोडी करून घ्यायचा, अर्क काढायचा, पाण्यामध्ये म्हणजे भांड्यामध्ये फोडी किंवा गर घेऊन ते बुडेल एवढं पाणी टाकून उष्णता द्यायची. त्यानंतर तो अर्क स्वच्छ करायचा मसलिन कापडावर, अगर मसलिन किंवा जेलीची बॅग मिळते किंवा वायरची पिशवी असते की नाही, असं वायरचं मटेरियल वापरून त्यातून तो अर्क स्वच्छ करून घ्यायचा. पेक्टिन चाचणी घ्यायची, कारण पेक्टिन चाचणी घेतल्याशिवाय त्यात साखर किती घालायचं लक्षात आपल्याला येत नाही. पेक्टिन चाचणी घेताना अल्कोहोल चाचणी घ्या किंवा मग जेल मीटर चाचणी घ्या. त्या पद्धतीनं उच्च पेक्टिन असेल तर सातशे पन्नास ग्राम साखर टाकायची, मध्यम पेक्टिन असेल तर पाचशे ग्राम साखर टाकायची, कमी पेक्टिन असेल तर तो अर्क वापरायचा नाही किंवा बाहेरून पेक्टिन भोगटी त्यात मिसळायची. त्या साखर आम्ल टाकून उष्णता द्यायची. अंतिम चाचणी घ्यायची. अंतिम चाचणी घेताना तापमान चाचणी, प्लेट चाचणी, वजनाची चाचणी आणि ब्रिक्स मीटर चाचणी या चारपैकी कुठली एक घ्यायची, सगळ्या घ्यायला पाहिजे असं नाही. आणि त्यावेळेला जी मळी येते वरच्या बाजूला ती काढायची, पांढरा फेस काढायचा. बाटल्याची निवड करायची, स्वच्छ करून घ्यायच्या, बाटल्या भरायच्या कमीत कमी उंची मध्ये कॉलम कमीत कमी ठेवायचा, वरच्या बाजूला मेन टाकायचं आणि मग झाकण लावून त्याला लेबल लावून साठवण करायची. अशी ही जेली तयार करण्याची प्रोसेस आहे. लक्षात येत आहे का शंका याच्यामध्ये? आता उत्तम जेली लक्षण मग सांगितले. उत्तम जेली कशाला म्हणतात? स्वच्छ पाहिजे, पारदर्शक पाहिजे, चकचकीत पाहिजे, आरपार जेली दिसली पाहिजे. दिसते कवट जेली किंवा पेरू जेली तशी दिसते आरपार, म्हणजे स्वच्छ, पारदर्शक आणि चकचकीत पहिलं. दुसरं, सुरीने ती कापता यायला पाहिजे, सुरीला न चिकटता सहजपणे कापता यायला पाहिजे. दुसरी जी टेस्ट आहे. त्यानंतर त्याचा गंध आणि स्वाद नैसर्गिक पाहिजे. म्हणजे कवटाचा कवटाचा स्वाद आहे तो, पेरूचा पेरूचा स्वाद आणि त्याला येणारा वास कसा पाहिजे. स्वाद म्हणजे आपण जेव्हा जिभेवर ठेवतो तो स्वाद आणि नाकात ठेवतो तो गंध, स्मेल आणि टेस्ट. त्यानंतर चौथं, गरम असताना आपण ज्या भांड्यामध्ये आपण ठेवतो, बरणी असेल बरणी किंवा पातेलं तर पातेलं, त्याचा आकार त्याला येतो नैसर्गिक. केकचा कसा असतो म्हणे घरात केक बनवतो तसं तसा तो नैसर्गिक आकार त्याला येतो, ते ते भांड्यात न चिकटतो आकार तसा येतो, जेली व्यवस्थित असेल तर ते एक त्याचं लक्षण आहे. आणि शेवट सांगितलं याच्यामध्ये एकूण घन घटकाचं प्रमाण साडे सदुसष्ट डिग्री ब्रिक्स पाहिजे. याचा अर्थ जे आपण ब्रिक्स मीटर बघतो का नाही, त्याचा आपण पासष्ट ते सहासष्टला आपण ते बंद केलं तर थंड झालं तेवढं येतं साडेसहासष्ट.
आणि शेवटचं त्यामध्ये फळाच्या, गराच्या किंवा साखरेच्या गाठी त्यात नसाव्या. असे एकूण सहा गुण आहेत उत्तम जेलीचे. तुम्हाला असं सेपरेट विचारतो ते लिहिता येईल तुम्हाला, कारण गाठी नको, फळगराच्या किंवा साखरेच्या. लक्षात येईल? सहा मुद्दे झाले. त्यानंतर आता पुढे जाऊयात आपण. तिथं पण काय शंका कोणाला? लिहून घेतलंय? ठीक आहे. पुढे जेली तयार न होणं, तर काही वेळी सगळं आपण घेतो मात्र जेली सेट होत नाही. सेट होण्याची जी प्रोसेस आहे टेस्ट येत नाही, तर आपण जेली तयार न होतो. त्याची काय कारण आहे? तर आम्ल कमी किंवा अधिक झाला असेल, कमी वजा किंवा प्लस मी केले, आम्ल एक टक्का सांगितलं की नाही, ते कमी किंवा अधिक झालं असेल, नैसर्गिक त्या प्रोसेस सायट्रिक ऍसिड घालणं, ते कमी अधिक झालं तर होऊ शकतं. त्यात साखर, ती पण विशेषतः जास्त झाली साखर तर जेली सेट होत नाही, तयार होत नाही, ती सायरपी जेली तयार होते. घट्टपणा त्याला येत नाही, भांड्याचा आकार येणे, कापता येणे हे घडतच नाही. त्याला म्हणतात सायरपी जेली. सायरप म्हणजे साखरेचा पाक, साखरेचा पाक त्याला जर तयार होतो, जेली तयार होते त्याची. त्यात उष्णता कमी किंवा अधिक झाली तरी ही जेली सेट होत नाही. लक्षात येईल? अशा पद्धतीनं एकूण तीन मुद्दे सांगितले. आणि चौथं सांगता येईल पेक्टिन. पेक्टिन कमी किंवा अधिक असेल, पेक्टिन आपण चाचणी घेतलेली आहे, तर पेक्टिन सगळ्यात महत्वाचा घटक आहे, तो कमी किंवा अधिक असेल तर जेली सेट होणार नाही. विशेषतः पेक्टिन कमी असेल आणि त्यात बाहेर आपण भुकटी नाही मिसळली तर जेली सेट होत नाही. आणि शेवटचा भाग, गढूळ जेली तयार होणं, त्याची कारण काय? गढूळ जेली अर्थ आहे पारदर्शकता राहत नाही, गढूळ पाणी डोळ्यासमोर येते तशी ती जेली बनते. त्याची काय कारण आहे? पहिलं बघा, स्वच्छ अर्क नसणं पहिलं कारण आहे. म्हणजे अर्क जो आपण काढतो उष्ण दिल्यानंतर तो चांगल्या योग्य छिद्र असणाऱ्या जेली बॅग मधून काढायला पाहिजे, वायरच्या पिशवीमधून किंवा मसलिन कापड की ज्याला मोठी छिद्र नाही आहे अशातून घ्यायला पाहिजे. म्हणजे स्वच्छ अर्क तो नसेल तर तिथंच गढूळपणा पहिल्यांदा आला, त्यामुळे ती जेली अं गढूळ राहतात. म्हणजे गढूळ जेली झाली तर काय होतं असं म्हणणार तुम्ही, तर त्याला दर कमी राहणार, ग्राहकाकडून घेतलं जाणार नाही, म्हणून ती दोष म्हणून सांगितलं आहे. जेली तयार न होणं हे तुम्हाला विचार असतो किंवा गढूळ जेलीची लक्षणं काय, कारण काय तुम्हाला विचारतं ते सांगतोय तुम्हाला. अर्क स्वच्छ नसणं हे पहिलं. दुसरं अपक्व फळे, म्हणजे आता पेरू हिरव्या स्वरूपात आपण वापरला तरी ती जेली पारदर्शक होते. त्यानंतर अधिक उष्णता दिली गेली, आपल्याला कळलंच नाही एंड पॉईंट कधी येऊन गेलाय त्याचा, अंतिम चाचणी कधी येऊन गेली कळलंच नाही, उष्णता आपण अधिक दिली तरी या ठिकाणी जेली गढूळ होते. त्यानंतर अधिक थंड झाली, योग्य प्रमाणात आपण थंड ती भांड्यात घालायला पाहिजे, आपण बरणीत ओतायला पाहिजे, त्याच्या आधी ती जास्त थंड झाली तरी पण त्याला गढूळपणा येतो. आणि शेवटचं बघा सांगितलं तुम्हाला, मळी न काढणं, म्हणजे मळी याचा अर्थ जी काही वरती फेस येतो तर तो अस्वच्छ भाग आहे त्या साखरेचा, कारखान्यातून जी लाडू बांधताना लक्षात तुमच्या येईल, कधी तुम्ही बघितलं असेल घरात, तर तो फेस वरचा काढणं कधीही चांगलं असतं. तर ती अस्वच्छता तशीच आपण ठेवली मळी न काढता, तर ती सगळी अस्वच्छता पुढे येते आणि ते जेली पारदर्शक न होता गढूळ बनते. अशा पद्धतीने जेली संबंधीची माहिती आहे. काय शंका असेल तर विचारा. व्हिडिओ.